फिर भी चुप रही ममता सरकार. कटमनी, भ्रष्टाचार संग पहले से था खेल, अब महिला
ममता सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
ममता बॅनर्जी हाय हाय.
हाय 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 हाय.
ममता बॅनर्जी हाय हाय.
हाय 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 हाय.
ममता बॅनर्जी हाय हाय.
हाय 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 हाय.
ममता बॅनर्जी.
ममता बॅनर्जी मुर्दाबाद.
शाहजहान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महिलाओं के सम्मान में.
Maharashtra भरात पूर्ण राज्यात महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आम्ही हा निषेधार्थ जो अ, आंदोलन आहे तो केला आहे. महिलांमध्ये जे आक्रोश आहे, जे पश्चिम बंगालमध्ये घटना घडत आहेत ते किती चुकीचे आहेत. आज तिथं मुख्यमंत्री म्हणून ममता बॅनर्जी, आपल्या ममता दिदी आहेत, पण त्यांच्या नाकाखाली हे सर्व होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत. ते स्वतः एक महिला असून आणि चुपचाप बसलेत. शंभरपेक्षा जास्त गुन्हे त्या शेखवर, ते शहाजहान शेखवर दाखल झालेले आहेत, पण काही कारवाई केली नाही. आता झालं आहे, पोलीसवाल्यांनी पकडलं आहे त्याला, पण किती दिवसानंतर, फिफ्टी फाय डेज लागले त्याला शोधायला. तर आज भारतीय जनता महिला मोर्चाकडून आम्ही हेच प्रश्न विचारत आहे की तुमचं सरकार होतं तरी महिलांवर एवढा अत्याचार होऊनही तो जो गुन्हेगार होतो त्याला शोधायला पंचावन्न दिवस का लागतात? हा आमचा आज प्रश्न आहे आणि हाच आमचा आक्रोश समोर आला आहे की तिथं एवढं महिलांवर अत्याचार होत आहेत आणि असं कसं त्या मुख्यमंत्री पदावर बसून चुपचाप बसू शकतात? ते आज सर्वात मोठा, सर्वात मोठा नाही तरी आज सी एम पद हा संविधानिक पद आहे, त्या पदवर असून त्यांनी हे असं अत्याचार आणि भ्रष्टाचार हे सगळं महिलांवर होताना पाहू शकतात. अशा मुख्यमंत्रीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. निषेध असो, निषेध असो.